कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कुंभार्ली जलजीवन योजनेतील दूषित पाणी पुरवठा योजनेतील गैरव्यवहार प्रकरणी मनसे आक्रमक. प्रशासनाने डावललं मात्र मनसेनं सावरलं. कुंभार्ली ग्रामस्थांनी व्यक्त केली प्रतिक्रिया. नवजात मुलीची आईकडून नाकतोंड दाबून हत्या. डहाणू लोणीपाडा येथील धक्कादायक घटना समोर. आमदार भास्कर जाधव यांनी साधला माध्यमांशी संवाद. अजितदादांचे वागणे सवतीचे असल्याची प्रतिक्रिया. आणि मंत्री भरत गोगावले यांच्यावरील टीकेला नितीन पावले यांचे प्रत्युत्तर. सोमनाथ ओझर्डे ग्रामस्थांना फसवून सरपंच झाल्याचा केला आरोप. पाहुयात सविस्तर वृत्त. मंडणगड तालुक्यातील कुंभार्ली जलजीवन योजनेतील दूषित पाणी पुरवठा आणि गैरव्यवहार प्रकरणी गेली अनेक महिने ग्रामस्थ प्रशासनाकडे दाद मागतात, पण गेंड्याच्या कातडीचं प्रशासन ठेकेदार आणि सहठेकेदारांना कायम पाठीशी घालत असून ग्रामस्थांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करीत आहे, असा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला.
त्यांच्या समोर येतील. एकेका ठेका हे आम्हाला सगळं माहिती आहे.
या विरोधात कुंभार्ली ग्रामस्थांनी पंचायत समिती मंडणगड कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा लेखी पत्राद्वारे दिला होता.
ना
याच पार्श्वभूमीवर काल मंडणगड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जाधव, पोलीस निरीक्षक गवारे यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली.
परमनंट कॉन्ट्रॅक्टवर आहे असतं, त्यामध्ये असं आडवावर देत नाही.
यावेळी ग्रामस्थांच्या मागणीनुसार ठेकेदार आणि सहठेकेदार तसेच पाणी पुरवठा विभागाचे अभियंता यांच्यासोबत बैठक आयोजित करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तूर्तास स्थगित करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला.
एकेका ठेका हे आम्हाला सगळं माहिती आहे. हा ना
त्याच अनुषंगानं पंचायत समिती कार्यालयात सभा आयोजित करण्यात आली होती, परंतु या सभेला ठेकेदार आणि सहठेकेदार तसेच पाणी पुरवठा विभागाचे अभियंता गैरहजर राहिल्यानं ग्रामस्थांनी संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
परमनंट कॉन्ट्रॅक्टवर आहे असतं, त्यामध्ये असं आडवावर देत नाही.
या सभेला मनसे सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर हे देखील उपस्थित होते.
त्यांच्या समोर येतील. एकेका ठेका हे आम्हाला सगळं माहिती आहे.
त्यांनी देखील संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेत वेळीच ग्रामस्थांच्या तक्रारींची दखल घेत पुढील पंधरा दिवसात योग्य ती कारवाई न केल्यास मनसे पक्ष कुंभार्ली ग्रामस्थांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत मनसे स्टाईलनं ठिय्या आंदोलन करील असा सूचक इशारा यावेळी देण्यात आला.
ना परमनंट कॉन्ट्रॅक्टवर आहे असतं, त्यामध्ये असं आडवावर देत नाही.
यावेळी कुंभार्ली ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ, महिला मंडळ तसेच कोकण विभागीय संघटक खेड नगराध्यक्ष वैभव खेडेकर, जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे, जिल्हा सचिव सचिन गायकवाड, उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे, मंडणगड तालुका नवज्योत सिंग गौंड, उपतालुका अध्यक्ष स्वप्नील पवार, मुस्तकीम कारविनकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना सहसंपर्क प्रमुख सचिन संवादकर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते जितेंद्र सिंग गौंड आदी उपस्थित होते.
त्यांच्या समोर येतील. एकेका ठेका हे आम्हाला सगळं माहिती आहे. हा ना परमनंट कॉन्ट्रॅक्टवर आहे असतं, त्यामध्ये असं आडवावर देत नाही.
मुद्दा असा आहे की या वाडीमध्ये जवळजवळ दोन हजार तेवीस पासून जलजीवन मिशनची योजना सुरू आहे आणि जलजीवन योजना मिशनची योजना अतिशय बोगस पद्धतीने त्या ठिकाणी केलेली आहे. ज्या ठिकाणी उद्भव नव्हता त्या ठिकाणी उद्भव दाखवून कोरडी विहीर खणण्यात आली आणि शासनाच्या कुठल्याही निकषात नसताना आडवं बोर मारून पलीकडच्या दूषित पाण्याच्या कुंडामधून, तलावामधून, ज्या कुंडा तलावामध्ये मगरी आहेत, जे रोज तिथे कुत्रे खातात, कोंबड्या खातात, तिथलं दूषित पाणी त्यांनी त्या विहिरीत घेतलेलं आहे. ग्रामस्थ वारंवार सांगत असताना देखील यावर दुर्लक्ष केलं गेलं. तिथल्या ज्या जवाते मॅडम आहेत त्या अतिशय बेजबाबदार आहेत. त्यांनी आजची बैठक ठरलेली असताना देखील इथून पळ काढला. त्यांच्या इंजिनियरकडे एस्टिमेट नाही. या एस्टिमेटमध्ये कुठेही आडवं बोर मारावा अशी कुठलाही एस्टिमेट मंजूर नव्हतं, तरी देखील बेजबाबदारपणे दूषित पाणी त्या ठिकाणी घेऊन या ग्रामस्थांना ते पाणी पिण्यासाठी भाग पाडतात आणि योजना ताब्यात घ्यावी यासाठी भाग पाडतात. परंतु आज आम्ही सगळे ग्रामस्थ इथे आलो, बीडीओशी भेटलो आणि त्यांना ह्या सगळ्या परिस्थितीचं गांभीर्याने दखल या सांगितलेलं आहे. आज त्यांनी तो प्रस्ताव बनवून नवीन विहिरीचा सीओकडे पाठवणार असं आम्हाला त्यांनी वचन दिलेलं आहे. परंतु येत्या पंधरा दिवसामध्ये या संदर्भात ठोस कार्यवाही झाली नाही तर मात्र महापळचे आमचे कुंभारवाडी कुंभारलीचे सगळे ग्रामस्थ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच पंचायती समोर, पंचायत समिती समोर आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू आणि शासनाला भाग पाडू की या संदर्भातल्या अशा बोगस या मंडणगड तालुक्यामध्ये ज्या योजना आहेत ही सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी अशा पद्धतीची आमची मागणी असेल. येत्या पंधरा दिवसामध्ये पुन्हा आम्ही या ठिकाणी येऊ आणि यांना धडा शिकवू.
पालघरच्या डहाणू लोणीपाडा येथून धक्कादायक प्रकार समोर आलाय. चौथे अपत्य मुलगीच झाली म्हणून नवजात मुलीची आईकडूनच नाकतोंड दाबून हत्या करण्यात आली आहे. कोलकात्याहून आपल्या माहेरी डहाणू येथे आलेल्या पूनम शहा या निर्दयी आईने आपल्याच दोन दिवसीय नवजात चिमुकलीची हत्या केली आहे. या निर्दयी आईने चिमुकलीच्या नाका तोंडावर हात ठेवून श्वास रोखून हत्या केली. पूनम शहावर डहाणू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून डहाणू पोलिसांकडून आरोपी महिलेला अटक करून पुढील तपास सुरू आहे. सोमवारी पहाटे मुंबईतील बॅलार्ड इस्टेट येथील अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीच्या झोनल ऑफिस क्रमांक एक मध्ये भीषण आग लागली, ज्यामुळे कार्यालयाचं मोठं नुकसान झालं. या आगीत ईडीचे अनेक महत्त्वाचे कागदपत्र आणि पुरावे जळून खाक झाले. यावर आमदार भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ज्यांना ईडीची भीती दाखवली जात होती त्यांनी आता पेढे वाटावेत असं ते म्हणाले.
ते ईडीच्या कार्यालयाला आग लागली अशी मी काही बातमी नाही पाहिली. ज्या बिल्डिंगमध्ये ईडीचं कार्यालय आहे त्या बिल्डिंगला आग लागली आणि त्याच्यामध्ये ईडीच्या कार्यालयाला जर आग लागली असेल तर ठीक आहे. ज्यांच्याकरता चक्की पिशिंग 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 म्हणून जे म्हणत होते त्यांचे कागद आता जळिंग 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 झाले असतील. ज्यांना दिल <laughs> ही निवडणूक दिवाळीचा फराळ जेलमध्ये होतो म्हणून सांगत होते, त्यांना आता दिवाळीच्या फराळाची काळजी करण्याचं कारण नाही, त्यांचा फराळ आता घरीच होईल. ज्यांना ज्यांना म्हणून त्यांच्या चौकशा लावल्या जात होत्या त्यांच्या त्यांच्या चौकशा आता जळून खाक झाल्या. जर ईडीच्या कार्यालयाला आग लागली असेल तर, आणि म्हणून त्या जळून खाक झाल्या असं समजून बाकीच्यांना पेढे वाटायला हरकत नाही.
संगमेश्वर येथे होत असलेले छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक अजितदादा पूर्णत्वास नेतील अशी समाधानकारक प्रतिक्रिया आमदार भास्कर जाधव यांनी व्यक्त केली असून गुहागरमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत स्थापन्नतेची वागणूक मिळत असून मी स्वस्थ बसणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे.
मी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी स्वतः येऊन संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक वर्षानुवर्ष लोकांची मागणी आहे ते पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीनं स्वतः आले, स्वतः आराखडे पाहिले, स्वतः जागेची पाहणी केली, स्वतः काही आर्किटेक्टबद्दल बरोबर चर्चा केली, स्थानिक ग्रामस्थांबरोबर चर्चा केली आणि म्हणून त्यांची जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीनुसार ते हे स्मारक पूर्णत्वास नेतील असा मला विश्वास आहे. परंतु कालच्या बैठकीमध्ये मला मात्र नेहमीचा अजितदादा पवारांचा स्वभाव दिसला नाही. स्मारकाबद्दल मी बोलत नाही, स्मारक ते पूर्णत्वास नेतील हा विश्वास आहे, पण एकंदरीत त्यांची जी काल का वागण्याची कार्यपद्धती होती ती मनाला खटकणारी होती. या इथंच गुहागरच्या वेशीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या दृष्टीनं आपण हालचाल सुरू केलेली आहे. त्या दृष्टीनं आपण कागदपत्र आणि बाकी गोष्टींची तयारी पूर्तता करण्याच्या दृष्टीनं पावलं उचललेली आहेत. परंतु काल मोठ्या अपेक्षेनं मी माननीय अजितदादांच्याकडं या संदर्भातला लागणारा निधी मिळावा म्हणून पत्र घेऊन गेलो होतो. मी मगाशीच म्हटलं, मला वाटलं होतं की तुमचा प्रति प्रतिप्रश्न येईल की तुम्हाला असं का वाटलं, तर त्याच्यामध्ये माझी अपेक्षा होती की ते माझ्याकडून हा विषय समजून घेतील, थोडंसं या पुतळ्याला सकारात्मक होकार देतील असं मला वाटलं होतं. पण माझ्या मतदारसंघामध्ये विकास कामांकरता म्हणून ज्या पद्धतीनं सवतीचा मतदारसंघ म्हणून बघितला जातो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत सुद्धा काल जे अजितदादांचं वागणं होतं ते सुद्धा एक प्रकारचा हा सवतीच्या मतदारसंघातला छत्रपतींचा पुतळा उभा राहणार आहे अशा दृष्टीचंच त्यांचं मला वागणं काल जाणवलं. मला हे वागणं खटकलं. मी रोखठोक बोलणारा माणूस आहे आणि कोणाची पर्वाही करणारा माणूस नाही आहे, पण माझी खात्री आहे की ते छत्रपती काल जरी तसे वागले असले तरी त्यांना मी विनंती वजा आव्हान करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बा पुतळ्याबाबतीत तुम्ही अशा पद्धतीनं स्थापन्नपणाच्या भावनेनं वागू नका अशी मी विनंती करतो. आणि तसे जर ते वागले तर मी काही स्वस्थ बसेन असं नाही.
रायगड जिल्ह्यातल्या महाडमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी काही दिवसांपूर्वी महाड विश्रामगृह येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेतून मंत्री भरत गोगावले यांच्यावर सडकून टीका केली होती. यावर आता शिवसेनेचे प्रवक्ते नितीन पावले यांनी प्रत्युत्तर दिले. पाहुयात.
व्यक्ती अशा असतात की त्यांना त्यांचं महत्त्व वाढवण्यासाठी मग आमदारांवर बोललं, नामदारांवर बोललं की स्वतःचं महत्त्व वाढतं, असं त्यांची एक समज आहे. आणि आपण चर्चेत राहावं आणि चर्चेत राहायचं असेल तर मग प्रवाहाच्या विरुद्ध बोललं पाहिजे, खोटं बोललं पाहिजे, रेटून बोललं पाहिजे. अशी काही लोक महाड मतदारसंघामध्ये की धड त्यांना आपण राजकीय विरोधक पण म्हणू शकत नाही, अशा प्रवृत्तीची लोक राहतात. त्यामध्ये काही सरपंच आहेत, त्यांनी मध्ये एक व्हिडिओच्या माध्यमातून समाजाला, जनतेला संभ्रम करण्याचा प्रयत्न केला की माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांनी विकास कामच केली नाही. अहो कसं असतं, जर एखाद्याला कावीळ झाली तर त्याला जग पिवळं दिसतं, असा प्रकार झाला. पूर्ण महाड, पोलादपूर आणि माणगावमध्ये जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये साडेतीन ते चार हजार कोटीची कामं झाली आणि त्याचं हे जाडं पुस्तक आपण निवडणुकीच्या पूर्वीच प्रसिद्ध केलेलं आहे. मग निवडणुकीपूर्वी प्रसिद्ध केलं, त्याला आता चार महिने होऊन गेले हे प्रसिद्ध करून. ह्याच्यावर तुम्ही एखादे एखादं काम जर यातलं झालेलं नसेल तर आमचं ओपन चॅलेंज आहे आपल्या माध्यमातून की त्यांनी यावं आणि सिद्ध करावं की तुम्ही जी जाहीर केलेली चार हजार कोटीची जी कामं आहेत ही कामं चुकीची आहेत किंवा यातलं एखादं अगदी लाखभर रुपयाचं काम का असेना ते झालेलं नाही, हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. आमचं त्यांना ओपन चॅलेंज आहे. त्यामध्ये जो सरपंच आहे हा एकमेव सरपंच असा आहे की गाववाले यांना कुठलंही निमंत्रण देत नाहीत. कुठलेही कार्यक्रम असू दे, त्यांच्या गावामधला कुठलाही एखादा प्रसंग असू दे, ते कधीही या सरपंचांना निमंत्रण देत नाहीत. मुळामध्ये यांनी जे सरपंच झाले तेच गावकीला फसून झालेले आणि त्याच्यामुळे ज्याला आपल्या गावात पत नाही असा माणूस भरतशेठ सारख्या नामदारांवरती टीका करतोय, ही कशासाठी करतोय, याचे बोलवते धनी कोण आहेत, हे सगळं आम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे अशा लोकांकडे फार लक्ष न देणं हे निश्चितपणे आहे. पण त्यांनी केलेली टीका ही सर्वस्वी खोटी आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.